नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from Simple Cooking. आज आता आपण एक साईड डिश बघणार आहोत. आता काय आहे, नवरात्र मी खूप साऱ्या उपासाच्या डिशेस तुम्हाला दाखवलेल्या आहेत, साध्या सोप्या, एखाद दुसरी कठीण पण असेल त्यात. पण जेवताना आता नवरात्राचं दसऱ्याचं जे ताट येतं त्यामध्ये सुद्धा आपल्याला ताटात एक साईड डिश हवी असते. आपण महाराष्ट्रीयन लोक आंबट गोड तिखट खारट तुरट असं सारं आपण त्यामध्ये टाकतो. तर या साईड डिशमध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. आधी आपण सामान पाहूया, आपली साईड डिश सुरू करूया आणि मग मी तुम्हाला साईड डिश करता करता सगळं सांगते. चला तर मग आजची आपली साईड डिश आहे वाटली डाळ. मी अगदी थोडीशीच करणार आहे. ही मी डाळ घेतली, ही 3-4 तास भिजत घातली आणि त्यातलं पाणी काढून टाकलं. अगदी घट्ट अशी ही डाळ दळली आहे, कारण काय ही लवकर आपली वाफल्या गेली पाहिजे आणि आपल्याला त्यात पाणी नाही टाकायचं. मिक्सरमध्ये पाणी टाकून तुम्ही ही डाळ शिजवली की ती अगदी गचगचीत होते आणि खाऊशा वाटत नाही किंवा कच्ची पण राहते. तर आता बघा, त्यासाठी ही मोहरी आहे, ही हा थोडासा हिंग आहे, हळद आहे, मीठ आहे, साखर आहे, लाल तिखट आणि कोथिंबीर, आणि वरती मी थोडासा ओला नारळ घालणार आहे. या पलीकडे या साईड डिश लागत नाही. साईड डिशमध्ये मसाले फार कमी असतात, पण त्यांचा चटका किंवा चटकदारपणा भरपूर असतो आणि म्हणून मग आपल्या जेवणाची रंगत वाढते. तर आधी आता तेल तापत आलेलं आहे, तर मी मोहरी टाकते. मोहरी फुटली की मग आपण यामध्ये बाकीच्या पुढच्या गोष्टी घालूया. तर साईड डिशमध्ये नक्की काय काय, तर वेगवेगळ्या उसळीसुद्धा येतात. मद्रासी टाईपची एक उसळ आहे काबुली चण्याची, तीसुद्धा साईड डिशमध्ये येते. आणि या साईड डिश प्रत्येक ताटात असतात, रोजच्या जेवणाच्या ताटातसुद्धा आपण त्या करू शकतो. त्यामुळे आपण कसा एक चौरस आहार आपण घेऊ शकतो. नुसत्या उसळी नसतात, कोशिंबिरी, चटके, दह्याच्या कोशिंबिरी, लिंबाचा रस घालून कोशिंबिरी, व्हिनेगर घालून कोशिंबिरी, कितीतरी साईड डिशचे प्रकार आहेत. नुसत्या कोशिंबिरींचे 350 प्रकार मला माहीत आहेत. आणि वेगवेगळ्या स्टेटचे आणि आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचे वेगवेगळ्या स्टेटचे सुद्धा. आता एक साधारण उदाहरण द्यायचं तुम्हाला तर जसं आता आपण म्हणतो ना खानदेशी डाळबट्टी, खानदेशी डाळबट्टीमध्ये कधी कधी त्याच्यामध्ये भरीत ठेवतात. म्हटलं तर भरीत मेन कोर्समध्ये पण येतं, वांग्याची भाकरी भरीत, पण त्यातसुद्धा साईड डिश म्हणून आपण एक हिरव्या मिरचीची चटणी ठेवतोच, बरोबर आहे. आता ही वाटले डाळीची साईड डिश म्हणजे आपण गोडाचा स्वयंपाक केला समजा, खीर पुरी काही, तर त्याच्यामध्ये आंबट असं आपल्याला फारसं काही ठेवता येत नाही, कारण खिरीबरोबर आंबट नको. मग वाटली डाळ असली थोडीशी की जेवण जातं. वेगवेगळ्या प्रकारची भजीसुद्धा साईड डिशमध्ये मोडतात. त्याचप्रमाणे खूप साऱ्या म्हणजे अशा साईड डिश असतात की ज्या अगदी आपल्याला कल्पना पण करवत नाही. आता अशी एक साईड डिश तुम्हाला सांगू का, जुने झालेले पापड, पापडाची चटणी, ती सुद्धा आपली एक छान साईड डिश होऊ शकते. आता मी यामध्ये ही पाणी काढून वाटलेली डाळ घालते आणि यामध्ये तेल घालताना मी या चमच्याने 4 चमचे तेल घातलं होतं, बरोबर आहे. हे मात्र एक आहे की ही जी आपली वाटली डाळ आहे ही व्हायला फार वेळ लागतो. हिला थोडंसं आपल्याला जरा, कारण की ही 4 तास 3 तास भिजवली आहे, ती पाणी प्यायलेली आहे आणि आता तिचं हे पाणी आपल्याला मोकळं करून उपम्याप्रमाणे तिला मोकळं करायचं. ही सारखी खाली चिकटते, याच्यावर पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता काय करायचं, हे थोडंसं ओलसर असतानाच यामध्ये अंदाजाने मीठ घालून द्यायचं. हे मीठ घातलं, त्यानंतर साखर घालायची आणि लाल तिखट. बरेचदा साईड डिशमध्ये मी हे घालते लिंबू सत्व, लिंबू घालत नाही. काय होतं, समजा ही उरली तर मग लिंबू घातल्यामुळे आणि आपण ती डाळ भिजत घातली असते त्यामुळे त्या डाळीला आंबलेपणा येतो. मग जर आपण लिंबू सत्व घातलं तर ते कोरडं असतं, त्यामुळे या डाळीच्या उपम्यासारख्या डिशमध्ये ते लिंबू सत्व छान मिळून जातं. आता मी काय करते, थोडंसं याला याच्यावर झाकण ठेवते. ही चिकटते मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण ही अगदी मोकळी मोकळी व्हायला हवी उपम्यासारखी, म्हणजे कोरडा उपमा, सांजासुद्धा खूप कोरडा नसतो. तर असं हे थोडंसं ही साईड डिश ही मोकळीच हवी, चमच्यानीच खाता येईल अशी आपल्याला ही डिश हवी. आणि ही होते, छान होते, खूप छान होते. आता जेव्हा हे सगळं पूर्ण होऊन जाईल आणि मी झाकण त्याला एक दणदणीत वाफ आणते मी. ही वाफ आणल्यानंतर आपण काय करणार आहोत, गॅस बंद करून त्यामध्ये लिंबू सत्व मिळवून पुन्हा एकदा आपण झाकण ठेवू. म्हणजे काय होईल, लिंबू कधी कधी अवेलेबल असतं, कधी कधी नसतं, कधी कडक असतं. मग ते लिंबू टाकलं की त्याचा वास पण म्हणजे त्याचा आंबटपणा पण उतरत नाही त्या पदार्थांमध्ये, नुसतं लिंबू टाकल्याचं समाधान असं होतं. मग तसं नको म्हणून मी त्याच्यावर हा तोडगा काढलेला आहे. आता बघू, बघा आत्ताच ही मोकळी व्हायला सुरुवात झाली.
आणि एरवीसुद्धा ही साईड डिश अगदी फुल ऑफ प्रोटीन, कारण ही चण्याच्या डाळीची आहे, त्यामुळे तुम्हाला अशीसुद्धा मुलांना डब्यात देता येते. नाही आहे उपमा, मग काय करायचं, सकाळची शाळा असते, मग आदल्या दिवशी संध्याकाळी केलेली ही डाळ थोडीशी गरम करून त्यांना डब्यात दिली तरी ती खराब होत नाही, कारण आपण त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलेलं असतं. बरोबर आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते, याला कमीत कमी आपण 2 मिनिट तरी वाफवू देऊया. आणि हे सगळे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला साईड डिशचे सांगितलेत, तर ते मी तुम्हाला करून पण दाखवणार आहे. मी आता सिरीजच सुरू करणार आहे साईड डिशची. तुम्ही समजा आजपासूनच आपली सिरीज सुरू झाली. आज मी ही साईड डिश केली, एक मेन कोर्स केला की त्याच्यात एक साईड डिश मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं साईड डिशमध्ये चटणी येते, वेगवेगळ्या प्रकारचे चटके येतात. मी दाखवला आहे कांद्याचा चटका, टोमॅटोचा चटका, दह्याचा चटका, कितीतरी माझ्या रेसिपीमध्ये तो आहे. एवढंच काय, तर आत्ता मगाशी मी तुम्हाला पापडाची चटणीसुद्धा सांगितली होती, बरोबर आहे. आता ही पापडाची चटणी कशाबरोबर खायची? डाळ भाकरी असते, नुसती डाळ आणि साधी भाकरी, आणि मग त्या डाळीला आपण वरून तडका देतो आणि त्याच्याबरोबर आपल्याला बघा ही वाफ आली, यातली सगळं पाणी उडून गेलेलं आहे. डाळ भाकरीबरोबर पापडाची चटणी अतिशय उत्कृष्ट लागते. पहा आता ही सगळी खालनं मोकळी मोकळी झाली आहे, अगदी जसे आपले पोहे मोकळे होतात ना तशी पोह्यासारखे. बरं, कधी कधी हा नाश्ता म्हणून द्यायला सुद्धा तुम्हाला हरकत नाही आहे तुमच्या घरच्या लोकांना. म्हातारी माणसं हा आनंदाने खातील जी माझ्या वयाची आहे, कारण आमच्या वेळेस ह्या साईड डिशला फार महत्त्व असायचं. ताटात आज काय आहे, आज तोंडी लावणं काय आहे, हा प्रकार असायचा. मी याला नाव देणार आहे तोंडी लावणं, आणि इंग्लिशमध्ये उगीच आपण म्हणतोय साईड डिश, साईड डिश. तर तोंडी लावणं आज काय आहे तर बघा. आणि ही डाळ तशीच आपल्याला शिजलेली दिसते, याच्यात पाणी नको काही नको, तेलसुद्धा आपलं व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं तेल याला जास्त लागतं म्हणून आपण 2 चमचे तेलाची फोडणी करतो, त्याऐवजी मी 4 चमचे तेल घेतलं आणि मी तुम्हाला दाखवलं, बरोबर आहे. आता पुन्हा एक आपण त्याला वाफ आणूया आणि मग वाफ आणली की मग त्यामध्ये मी लिंबू सत्व टाकते आहे. आता साईड डिशचे बरेच प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहेत. साईड डिशमध्ये आपलं जो केळ असतं साईड डिश बनते, नारळ असतं ओला नारळ त्याची साईड डिश बनते. आता काही काही गोष्टी मी इन्व्हेंट केलेल्या आहे. पनीरची साईड डिश बनते. आता बघा ही पनीरची साईड डिश तुम्ही कशाबरोबर खाणार? मस्तपैकी वेगवेगळा मसाले भात, मसाले भाताबरोबर आपली भारतीय कढी, भारतीय कढी आणि मग त्याच्याबरोबर लोणचं वगैरे ठेवण्याच्या ऐवजी पनीरची साईड डिश, तर हा सुद्धा मेनू फार सुंदर होतो. हे सगळे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की माझी साईड डिशची सिरीज मी आता सुरू करते. आता माझ्या मते ही पूर्ण शिजली, सगळीच वाफ निघाली आहे, सगळंच पाणी निघालं आहे, एकदम कोरडी नाही करता येणार, नाही तर ती खायला बरं. डाळ अगदी मस्त शिजली, लुसलुशीत झाली आणि तुम्ही पाहू शकता कुठेही चिकटली नाही आहे. फोडणीला टाकताना पाणी होतं तर तेव्हा ती जेवढी चिकटली होती ती सुद्धा निघून आलेली आहे. बघितलं तुम्ही, खूप छान. आपण आता गॅस बंद केला आहे आणि आता मी हे तुम्हाला लिंबू सत्व दाखवते. अक्षरशः मी तुमच्यासमोर एक चिमूट लिंबू सत्व घेतलं आहे, एक चिमूट, कारण हे खूप कन्सन्ट्रेटेड असतं. आता हे मी टाकलं, अजून एक अर्धी चिमूट मी टाकते. मी आता हे बंद केलं. आता आपण याला एकदा छानपैकी मिसळून घेऊ. हे लिंबू सत्व आपलं वरती दिसायला नको, पण आंबट तर लागायला पाहिजे. चिवड्यामध्ये, पातळ पोह्याच्या चिवड्यामध्ये मी लिंबू सत्व टाकत असते आणि गरम गरम याने आणि वाफेने ते लिंबू सत्व सारं मिसळून येतं. म्हणूनच मगाशी साखर टाकताना मी जवळपास थोडी जास्त साखर टाकली. तुम्हाला असं वाटलं असेल यांनी अगदी गोड केलं, पण ते गोड त्याच्यासाठी नव्हतं. तर आता आपली ही मस्तपैकी सुंदरपैकी साईड डिश वाटली डाळ. आता तुम्ही याला वाटल्या डाळीचा उपमा म्हणा, काही म्हणा, तुम्हाला जे मनात येईल ते तुम्ही याला म्हणू शकता. आता मी ही काढून घेते. पहा किती मोकळी, कढईला सुद्धा बुडाला सुद्धा तेल राहिलं नाही, इतकी छान ही झालेली आहे आता. आणि किती लवकर वाफली, कारण त्यातलं पाणी टाकून गरजेपुरतं पाणी, दळण्यापुरतं पाणी आपण त्यामध्ये टाकलं होतं. मी आता डाळ काढून घेते.
यावर थोडीशी कोथिंबीर आणि ही केल्यानंतर, डाळ केल्यानंतर त्यात वरती कोथिंबीर घालू नका पूर्ण कढईभर डाळी. त्याचं कारण आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, आपण आधी 4-5 तास ही डाळ भिजत घालतो, बरोबर आहे. आणि 4-5 तास डाळ भिजत घातल्यानंतर मग जर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असं कोथिंबीर किंवा ओला नारळ जर आला तर ती खराब व्हायला सुरुवात होते दुसऱ्या दिवशी. तुम्हाला जर ती ठेवायची असेल छानपैकी सर्व करतानाच अशी सर्व करा, म्हणजे काय होईल की जे लोक खातात ते चमच्याने मिसळून खाऊ शकतात नाही, आपण चमचा देतोच खायला, ती खाऊ शकतात. मुलांना डब्यातही आपण चमचा देतो, बरोबर आहे. आता मी यामध्ये थोडंसं डाळिंब ठेवणार आहे, कारण मला स्वतःला डाळिंब खूप आवडतं पोटातून, त्यामुळे मी हे थोडेसे डाळिंबाचे दाणे इकडे तिकडे थोडासा एखादा खाली आला की खाताना आपण खूप छान त्याचा असा छान स्वाद येतो. तर ही मी तुम्हाला मस्तपैकी एक आज साईड डिश दाखवली. बरं, ताटात साईड डिश एवढीचीच असते, एवढी एवढीच असते. आवडली तर लोक मागून खातात, बरोबर आहे. नाही आवडली तर आपण ठेवायची, दुसऱ्या दिवशी आपण याचा पराठा करू शकतो. साईड डिशचे खूप उपयोग असतात. आजची रेसिपी छोटीशी होती, नॉनस्टॉप होती. तुम्हाला कशी वाटली मला जरूर जरूर सांगा. आणि मी तुम्हाला दाखवली किती सुंदर दिसते ती पिवळी धमक डाळ, हिरवी गार कोथिंबीर, पांढरा शुभ्र खोबऱ्याचा चव आणि लाल रंगाचे डाळिंबाचे दाणे. एवढे लाल रंगाचे नाही आहेत माझे, पण आहेत. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. कुठून बघताय हे सांगा, काही कॉमेंट्स असतील तर त्या पण करा, त्याची उत्तरं पण मी तुम्हाला देणार आहे, असं नाही. पण साईड डिशच्या सिरीजमध्ये जवळपास 300-350 कोशिंबिरी, कितीतरी चटण्या आणि माहीत नसलेल्या कितीतरी साईड डिश वेगवेगळ्या प्रांताच्या, त्या पण मी या साईड डिशमध्ये घेणार आहे. अर्थात याच्याबरोबर मी तुम्हाला काही मेन कोर्स पण दाखवणार आहे, नुसतीच साईड डिश नाही. आता ही नुसती साईड डिश खाण्यासारखी होती म्हणून दाखवली. धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला.